Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता पाहूयात नगर न्यूजमध्ये नगरचे सर्वात महत्त्वाचे अपडेट.
आर्मीचा बनावट ड्रेस तयार करणाऱ्या भामट्याला अटक. भिंगार येथे कारवाई, चाळीस बनावट गणवेश आणि एक कार जप्त. लष्कराच्या गणवेशाची हुबेहूब नक्कल करून बनावट गणवेश तयार करत त्याची नाशिक आणि नगर येथील सैनिकांना तसेच खुल्या बाजारात विक्री करणाऱ्यास लष्कराच्या पुण्यातील सदर्न कमांड येथील मिलिटरी इंटेलिजन्सच्या पथकाने कॅन्टोन्मेंट परिसरातून ताब्यात घेतले. सुरेश खत्री, राहणार नाशिक असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून चाळीस बनावट गणवेश आणि एक कार ताब्यात घेण्यात आली असून त्याला भिंगार कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. लष्कराने त्याच्या गणवेशाचे पेटंट घेतले असून दहा वर्षापर्यंत कॉपीराईट केले आहेत. या डिझाईनचे गणवेश लष्कराचे अधिकृत सीएसडी वगळता इतरत्र तयार करण्यास आणि विक्रीस मनाई आहे. असे असतानाही नाशिक येथील एक व्यक्ती हुबेहूब नक्कल करून तयार केलेले गणवेश नाशिक आणि नगर येथील सैनिकांना विकत असल्याची माहिती इंटेलिजन्सच्या पथकाला मिळाली होती. तो नगरमध्ये कॅन्टोन्मेंट परिसरात असल्याचे समजताच पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चाळीस गणवेश आढळून आलेत. ते जप्त करण्यात आले असून त्याला भिंगार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. नगर येथील सेना पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान लष्कराच्या या गणवेशाची नक्कल करून बनावट गणवेश खुल्या बाजारात विक्री करणारे मोठे रॅकेट कार्यरत असल्याचे तपासात समोर आले आहे. यातील काही नावेही इंटेलिजन्सच्या पथकाला मिळाली आहेत. ते दोघे नवी दिल्ली व राजस्थान येथील असल्याचे सांगण्यात आले. त्या दृष्टीने इंटेलिजन्सच्या पथकाकडून तपास सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.